मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या काही महिन्यापासून आपण जो प्रवास सुरू केला होता तो प्रवास आता थांबवण्याची वेळ आलेली आहे. कारण ज्या परीक्षेची तुम्ही तयारी केली, ज्या दिवसाची तुम्ही वाट बघत होते, ज्या दिवसासाठी, ज्या परीक्षेसाठी तुम्ही एवढ्या दिवसाची मेहनत केली, पूर्ण वर्षभर अभ्यास केला, तो आता दिवस या ठिकाणी काही दिवसावर येऊन ठेपलाय. तो दिवस म्हणजे तेरा डिसेंबर. आणि तेरा डिसेंबरला काय आहे तर तेरा डिसेंबरला आहे तुमची जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा. आणि या ठिकाणी आता तुमच्या हॉल तिकीट आले असेल, प्रवेशपत्र तुम्हाला मिळाले असतील, किंवा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं सेंटर कोणता असणार आहे, तुम्हाला कोणत्या शाळेत त्या ठिकाणी परीक्षेला जायचं हे सुद्धा कळालेलं असेल. आणि आता तुमच्या मनात भीतीचं वातावरण तयार झालं असेल की नेमकं आता परीक्षा आली, एवढे दिवस तुम्ही अभ्यास केला, चांगल्या पद्धतीने अभ्यास केला आणि आता परीक्षा आल्याच्या नंतर तुम्हाला भीती वाटणं साहजिकच आहे की तुम्ही जो अभ्यास केला की त्याच्यातून आता तुम्हाला काही, तुम्ही परीक्षेत कशा पद्धतीने परफॉर्म करणार काय, याची भीती तुम्हाला वाटू शकतेच. पण या ठिकाणी भीती वाटण्यासारखं काहीच नाही, कारण तुम्ही जर मेहनत केली असेल, तुम्ही जर इमानदारीने अभ्यास केला असेल, पूर्ण वर्षभर तुम्ही जर या ठिकाणी कंटिन्यू जर अभ्यास करत आले असाल तर या परीक्षेतही तुम्ही चांगल्या पद्धतीने परफॉर्म करणारच आणि तुमचं सिलेक्शनही त्या ठिकाणी होणार. जर तुमचं सिलेक्शन नाही होणार तर मग कोणाचंच होणार नाही. पण तरीसुद्धा आता जे राहिलेले चार पाच दिवस आपल्याकडे असतील किंवा जेवढे काही दिवस आपल्याकडे बाकी राहिले असतील, या राहिलेल्या दिवसात आपण असं काय करू शकतो की आपल्याला एक बूस्ट मिळेल. बूस्ट मिळेल म्हणजेच काय, जसं की आपला स्कोर असेल किंवा मग आपला स्पीड असेल, या गोष्टीत बूस्ट येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या कॉन्फिडन्स कॉन्फिडन्समध्ये सुद्धा बूस्ट झालं पाहिजे, आपला कॉन्फिडन्स सुद्धा वाढला पाहिजे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो तेच पाहणार आहे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. मागच्या काही दिवसापासून किंवा काही महिन्यापासून या ठिकाणी तुम्ही गणित या विषयाचे प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह केले, भरपूर या ठिकाणी तुम्ही प्रतिसाद दिला, तुम्हालाही ते प्रॅक्टिस सेट चांगले वाटले असतील, त्याच्यातूनही तुम्हाला काही थोडाफार फायदा झालाच असेल. म्हणजे जर तुम्ही इमानदारीने ते पूर्णच्या पूर्ण प्रॅक्टिस सेट जर केले असतील तर नक्कीच फायदा झालेलाच असणार आहे. पण अजूनही या ठिकाणी आपण राहिलेल्या दिवसात काय करू शकतो तर ते या ठिकाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे की आतापर्यंत जसे प्रश्न सोडवले, कारण सर्वात महत्त्वाचं काय असतं, ह्या जेव्हा काही परीक्षा असतात, नवोदय परीक्षा असू द्या, स्कॉलरशिप परीक्षा असू द्या किंवा कोणतीही परीक्षा जी शालेय स्तराच्या बाहेर असते, म्हणजे जी शाळेत नाही घेतल्या जात बाहेर घेतल्या जाते, किंवा ऑलिम्पियाडच्या एक्झाम असतील कोणत्याही, ज्याला आपण स्कॉलरशिपच्या एक्झाम म्हणतो, या सर्व परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं प्रश्नाची तयारी. म्हणजे तुम्ही प्रश्न कशा पद्धतीने किती प्रश्न सोडवले ते हे महत्त्वाचं असतं तुमच्या अभ्यासापेक्षाही जास्त. म्हणजे अभ्यास जर तुम्ही केला, फक्त अभ्यास जर करून तुम्ही जर परीक्षेला गेले, तुमचा किती जरी चांगला अभ्यास असला तर त्या ठिकाणी तुम्ही परीक्षेत चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकत नाही. कारण काय की त्या ठिकाणी जी परीक्षा असते ती वेगळ्या पद्धतीने होती. वेगळ्या पद्धतीने कशी की तुम्ही आतापर्यंत ओ एम आर शीटवर कधीच परीक्षा दिलेली नसते. ओ एम आर शीट म्हणजेच काय, जसं की तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे सर्कल दिलेले असतात आणि या सर्कलमध्ये जसं की आता समजा पहिला प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न आहे, याच्या खाली सुद्धा असे सर्कल दिलेले असतात आणि या ठिकाणी ए बी सी आणि डी असे चार पर्याय असतात. आणि तुम्हाला काय करायचं असतं या परीक्षेत, जे काही तुमचा पर्याय असेल, समजा प्रश्न पहिला तुम्ही सॉल्व्ह करायला घेतला, प्रश्न तिकडे तुम्ही सॉल्व्ह केला प्रश्नपत्रिकेत आणि उत्तरपत्रिकेत त्याचा आन्सर ए, तर तुम्हाला ए आन्सरच त्या ठिकाणी काय करावं लागतं, सर्कल करावं लागतं. मग अशा पद्धतीने तुम्हाला काही मुलं असे असतात की अभ्यास भरपूर करून जातात, पण या ठिकाणी त्याला उत्तरपत्रिका कशी भरायची याची तयारी नसती. मग चुकून कधी कधी एखादा मुलगा असाही असतो की तो काय करतोय, जसं की याचा आन्सर समजा बी असेल तर बी करता याच्या जागेवर त्याने काय केलं, आन्सर याचं सीच करेक्ट करून आला, म्हणजे सीच याला सर्कल करून आला. मग अशा पद्धतीने प्रश्न तुमचे चुकतात.
मग यासाठी तुम्हाला मी सांगत आलो होतो की काय करा की तुम्हाला ज्या काही ओ एम आर शीट तुमच्याकडे एखादी असेल किंवा नसेल तर मला तुम्ही मेसेज करा, त्याच्यात मी तुम्हाला ओ एम आर शीट सुद्धा बऱ्याच जणांना पाठवल्या. त्या ओ एम आर शीटच्या प्रिंट काढून घ्या, दहा पंधरा वीस प्रिंट काढून घ्या आणि ज्यावेळेस पण तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करायला बसाल ते प्रश्न याच्यावरच सॉल्व्ह करा. कारण काय की याची तयारी तुमची चांगली होईल आणि परीक्षेत तुम्ही चुकीचा म्हणजे उत्तर येत असून सुद्धा चुकीचा पर्याय त्या ठिकाणी गोल करणार नाही, यासाठी यासाठी आपण तशा पद्धतीने एक तुम्हाला सांगितलं होतं. पण त्याच्यानंतर आता नेमकं या राहिलेल्या दिवसात काय करायचं आहे हे तर तुमच्याकडे असलेच पाहिजे, म्हणजे याची तयारी तर तुमची असलीच पाहिजे. पण आपण आता काय करणार की आपल्या जो स्कोर आहे किंवा आपला जो स्पीड आहे याला एक बूस्ट मिळण्यासाठी एक बूस्टर सिरीज चालू करणार. म्हणजे पाच ते दहा या ठिकाणी जेवढे काही प्रॅक्टिस सेट आता या राहिलेल्या दिवसात आपले तयार होतील तेवढे पाच पाच ते दहा प्रॅक्टिस सेट आपण या ठिकाणी पाहणार, ते पण गणित विषयाचे. पण फक्त गणित विषयाचेच नाही, मी तुम्हाला अगोदर सांगितलं बुद्धिमत्ता आणि मराठीचे पण आपल्याला प्रॅक्टिस सेट घ्यायचे, पण अवेलेबल जर झाले तर ते सुद्धा आपण या ठिकाणी कंप्लीट करू. पण असं मी तुम्हाला गॅरंटी देत नाही की बाकीचे सर्व आपल्याला करायचे, फक्त आपण गणित या विषयावर जास्त टार्गेट करणार, कारण सर्वात अवघड जो विषय असतो जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये तो आपल्याला गणित विषयाचा अवघड जातो. कारण मराठीमध्ये पण आउट ऑफ मार्क्स मिळवणं सोपं आहे, बुद्धिमत्तेत सुद्धा आपल्याला आकृत्या असतात त्यामुळे सोपं असतात. डायरेक्टली चाळीसपैकी चाळीस मार्क म्हणजे चाळीसपैकी चाळीसही प्रश्न आपले त्या ठिकाणी बरोबर येतात, पन्नास मार्क आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातात. आणि त्याला वेटेजसुद्धा म्हणजे त्याचं जे वेटेज आहे ते सुद्धा जास्त असतं, कारण चाळीस मार्क जे अर्धा पेपर असतो तो फक्त बुद्धिमत्तेवरच अवलंबून असतो. पण जे तुमचं सिलेक्शन ठरतं ते या विषयावर ठरतं, ते म्हणजेच गणित या विषयावर. मग गणित विषयाचे तर आपण सुरुवातीला प्रॅक्टिस सेट पाहणार, ते किती जेवढे जेवढे होतील तेवढे देऊ या ठिकाणी, ते आपण पाहणार बूस्टर सिरीज म्हणून. मग बूस्टरमध्ये काय होणार की ते प्रश्न अजून तुमचे या ठिकाणी तुम्ही जर सॉल्व्ह करायला बसले, जशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करत आलो त्याच पद्धतीने सॉल्व्ह करणार, असं काही नवीन वेगळं करणार नाही त्या ठिकाणी. पण त्याच्यात तुमचे जे प्रश्न चुकतात, जे प्रश्न तुम्हाला येत नाही ते तुम्ही साईडला लिहून घेणार, ते टॉपिक लिहून घेणार की त्या कोणत्या टॉपिकमधून आला. आता तो प्रश्न तुमचा चुकला याचा अर्थ तो टॉपिकच तुमचा कंप्लीट नाही, त्याचा कन्सेप्ट क्लिअर नाही. मग तो तेवढाच टॉपिक तुम्हाला करायची गरज पडली पाहिजे, पूर्णच्या पूर्ण सिलेबस रिवाईज करायचं काम पडलं नाही पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर पेपर सोडवसाल, आता जे येणारे जो प्रॅक्टिस आहे, समजा मी आता उद्या प्रॅक्टिस सेट अपलोड करणार, तर तो प्रॅक्टिस सेट अपलोड करता वेळेस तुम्हाला कळून जाईल पहिला प्रश्न आला आला L C M H C एफवर आला किंवा मग संख्या या टॉपिकवर आला किंवा ॲव्हरेजवर आला की एखाद्या कोणताही टॉपिक आला, नफा तोटावर आला, तो जर तुम्हाला जमला तर ठीक आहे, नाही जमला तर तुम्ही लगेच तो क्वेश्चनही लिहून घेणार आणि तो कोणता टॉपिक आहे तो टॉपिकसुद्धा रिवाईज करणार. मग अशाने काय होईल की तुमचं जे जे चुकतात गोष्टी या राहिलेल्या पाच सहा दिवसात त्या होईल काय होतील, इम्प्रूव्ह होतील. म्हणजे परीक्षेत आपल्याला कमीत कमी चुका होतील. परीक्षेत चूक कमीत कमी म्हणजे काय, परीक्षेत चूक झालीच नाही पाहिजे, कारण तुमची एक जरी चूक झाली तर त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन सिलेक्शनपासून तुम्ही दूर जाता. कारण तुम्हाला माहिती पाहिजे की त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स पाडणारे सुद्धा विद्यार्थी असतात आणि त्यात तुमचं सुद्धा नाव असलं पाहिजे. मग यासाठी आपण अभ्यास करता वेळेस जरासा टेक्निकली जर अभ्यास केला कशा पद्धतीने की आपलं नेमकं चुकतं काय, एवढं जरी तुम्ही आता या राहिलेल्या दिवसात केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार.
मग या ठिकाणी मी आज फक्त याच्यासाठीच आलो होतो की तुम्हाला मी एवढंच सांगणार, काय सांगणार होतो की आपण जी आता तयारी करणार, आतापर्यंत जेवढी तयारी केली ती याच ठिकाणी ठेवणार. असं असं इथून पुढे काही नवीन शिकणार नाही, एखादा टॉपिक तुम्हाला येतच नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही जर नवीन एखादा टॉपिक जर त्या ठिकाणी हाती घेतला आणि तो जर आता करत बसले ते एवढ्या लवकर आता ते शक्य नाही. मग आता करायचं काय, जे आपण केलेले त्याच्यात जर आपलं काही चुकत असेल तर तेच आपण सुधरवणार, कारण जे आपण शिकलेलो आहे ते चुकवण्यास त्याच्यात जर आपली थोडीफार चूक होत असेल तर ती चूक सुधरवणं सोपं आहे, पण नवीन काही शिकून जर का तुम्ही जर ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न कराल तर या ठिकाणी फसाल. मग त्यासाठी आपण आता हे प्रॅक्टिस सेट पाहणार. जेवढे काही प्रॅक्टिस सेट होतील ते प्रॅक्टिस सेट मी लवकरात लवकर आता, जसं की अगोदर वेळ लागत होता पण आता एका एका दिवसात दोन दोन तीन तीन सुद्धा जर प्रॅक्टिस सेट जर अवेलेबल होत असतील किंवा अपलोड जर केल्या जाऊ शकत असतील, म्हणजे जर शक्य झालं तर तेवढेही तुम्हाला या ठिकाणी एका एका दिवसात ते प्रॅक्टिस सेट भेटून जातील. आणि त्याचबरोबर आता याच्यानंतर काय करायचं, मग परीक्षा झाली मग आपलं आता संपलं का, तर नाही. मी तुम्हाला असं म्हणलो होतो की आता सुरुवातीला मी बोललो की आपण जो प्रवास सुरू केला होता तो आता इथं थांबवण्याची वेळ आली, पण तो फक्त कशासाठी, जे एन व्हीसाठी म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय या प्रवेश परीक्षेसाठी. पण तिथून पुढे आपण कंटिन्यू या ठिकाणी अटॅच राहणार किंवा मग या ठिकाणी कंटिन्यू ठेवणार. काय ठेवणार, तुमची जी स्कॉलरशिपची परीक्षा असते, इयत्ता चौथीची असो, पाचवीची असो किंवा सातवीची आणि आठवीची, या चारही वर्गासाठी जी स्कॉलरशिपची एक्झाम या ठिकाणी वर्षी होणार आहे जेव्हा दोन हजार सव्वीसमध्ये, या चारही परीक्षेची तयारी आपण या ठिकाणी परत एकदा चालू करणार. म्हणजे इथं झालं म्हणजे असं नाही की आता मग आपलं आणि तुमचं आणि माझं नातं संपलं. मग आपण काय करणार आहे की स्कॉलरशिपसाठी जे काही चार विषय असतात तुमचे, बुद्धिमत्ता, गणित, मराठी आणि इंग्लिश, या चारही विषयाची पूर्णच्या पूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहे. तर तुम्ही सर्वात पहिले आता एक टार्गेट असलं पाहिजे की ही स्कॉलरशिपची परीक्षा तर सध्या नंतर होणारच आहे, नंतर तिचा अभ्यास आपल्याला करायचाच आहे, पण पहिली परीक्षा आपली असणार आहे ती म्हणजे म्हणजे नवोदय परीक्षा, आणि या नवोदय परीक्षेमध्येच आपल्याला या ठिकाणी सिलेक्शन झालं पाहिजे. म्हणजे पुढची परीक्षा स्कॉलरशिपची परीक्षा होईल कधी होईल ते नंतर विषय राहिला, पण याच्यानंतर समजा ज्या मुलांचं सिलेक्शन झालं त्यांच्यासाठी जर चांगली गोष्ट आहे, पण ज्यांचं नाही होणार, समजा ज्यांचं नाही रा-, थोड्याफार मार्कानं राहिलं, अर्ध्या मार्काने एका मार्काने जर सिलेक्शन राहिलं तर त्यांना लगेच नाराज नाही व्हायचं. त्याच्यानंतर लगेच कोणती परीक्षा द्यायची आपल्याला, स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची. मग आता आपण या ठिकाणी काय करणार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी जी बूस्टर सिरीज चालू केली तुम्ही कंप्लीट करसाल, पूर्णच्या पूर्ण प्रॅक्टिस सेट त्या ठिकाणी कंप्लीट करसाल. तर आजच्यासाठी एवढंच होतं, बाकी येणाऱ्या दिवसात अजून नवीन काय करता येईल ते नंतर बघू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.